सतनमोजी आदेश, गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, गोरक्षनाथ बाबा को आदेश, अलख निरंजन आदेश. आजच्या या विशेष भागामध्ये आपण येणाऱ्या चैत्र नवरात्रीबद्दल जी सर्वांनाच उपयोगी पडणारी माहिती असेल अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बरं, ही माहिती जी आहे ती सर्वांच्याच उपयोगामध्ये येणारी आहे, कारण ज्या घरामध्ये घट बसत नाहीत किंवा ज्या घरामध्ये घट बसतात अशा सर्व लोकांना उपयोगी पडणाऱ्या आजच्या भागातली माहिती असणार आहे. पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये पिता शंकर आणि माता पार्वती यांच्यापासूनच शिव आणि शाक्त हे दोन्ही पंथ चालतात. मुळात आदिमाया भवानी ही शिव म्हणजेच महादेवाची शक्ती आहे, म्हणून या शाक्त पंथाला शक्ती उपासकांचा पंथ असे सुद्धा म्हणतात. आपल्याला हे सुद्धा माहिती आहे, या सृष्टीमधले सर्वात मोठ्या या दशमहाविद्या आहेत, त्याही या माता भवानी म्हणजेच माता पार्वतीपासूनच उत्पत्तीत आहेत. याच दशमहाविद्यांपासून पुढे आणखीन काही देवता, उपदेवता, सिद्धी, विद्या किंवा कवच, स्तोत्र हे उत्पन्न आहेत. विभिन्न पद्धतीच्या विद्या असतील, विभिन्न पद्धतीचे तंत्र असतील, ते याच्या अंडर किंवा या दशमहाविद्यांच्या अंडर येतात. पहा, ज्या महाविद्येला, ज्या माता पार्वतीला शाक्तपंथ किंवा शक्ती उपासकांची जननी म्हटलेलं आहे, त्यामुळे निश्चितपणे शक्ती प्राप्ती करण्यासाठी म्हणजे शक्ती आपल्याला प्राप्त व्हावी यासाठी शाक्त पंथाची उपासना करणे किंवा माता भगवतीची उपासना केल्याच्या नंतर त्या साधकाच्या अंगामध्ये उपासनेमध्ये निश्चितपणे शक्ती किंवा वलय किंवा ऊर्जा ही प्राप्त होते. बरं, शक्ती कुणाला नको आहे? मोठ्यातल्या मोठ्या तांत्रिकापासून साधारण मनुष्यापर्यंत सर्वांनाच शक्ती हवी आहे. कोणतीही उपासना असेल, कोणतीही साधना असेल, कोणतंही अनुष्ठान असेल, हे शक्ती प्राप्तीसाठीच तर केले जाते. साध्यातला साधा व्यक्तिरेखा हा देवी पुढे जातो किंवा आई भवानी पुढे जातो, त्यावेळेस त्याच्या तोंडातून आपसूकपणे हे शब्द येतात ना की आई मला शक्ती दे, आई मला बुद्धी दे, आई मला ऊर्जा दे. त्यामुळे सदा सर्वदा शक्ती हे आपल्या जगण्याचे, आपल्या साधनेचे आणि आपण आहोत या साक्षीचे प्रतीक सुद्धा शक्तीच आहे. आणि विशेष अशी काही शक्ती जर आपल्याला प्राप्त करायची असेल तर निश्चितपणे सर्वदा शाक्त उपासना ही पूजनीयच आहे. या कलियुगामध्ये जर पाहिलं तर माता पार्वती म्हणजेच आदिमाया भवानी, गणेश महाराज म्हणजे गणपती देवता, हनुमंत महाराज म्हणजेच बजरंगबली, नवनाथ स्वामी, दत्त संप्रदाय हे शीघ्र फलप्राप्ती करून देणारे दैवत निश्चितपणे आहेत. त्यामुळे पहा, सर्वसामान्य व्यक्ती सुद्धा त्याची इच्छा पूर्ण होण्यासाठी जे नवस करतात, जे नवस केले जातात, त्या सर्व नवसांमध्ये सर्वात जास्त नवस हे तुम्हाला गणपती किंवा देवीच्या समोर केलेलेच दिसतात. मग अंबाबाई असो किंवा देवी रेणुका माता असो, सप्तशृंगी माता असो, तुळजाभवानी असो किंवा कोल्हापूरची महालक्ष्मी असो. त्यामुळे या 3.5 पीठातील शक्ती देवतेपुढे केलेले नवस हे लवकर पूर्ण होतात. लाखो भक्त देवीला नवस करतात आणि ते नवस पूर्ण झालं की ते नवस फेडायला सुद्धा जातात. म्हणजे यातनं एक गोष्ट तर निश्चित आहे की ज्या व्यक्तिरेखेला पूजा जमत नसेल, अनुष्ठान जमत नसेल, साधना जमत नसेल, कोणताही पाठ त्याला करता येत नसेल, तर अशा सर्व लोकांकडे नवस रूपी एक अस्त्र आहे जे देवाला किंवा देवीला बोलून त्यांची इच्छा मनोकामना पूर्तीसाठी ते नवस या रूपाने करत असतात. मी केलेल्या नवसामुळे आई किंवा गणपती हे माझं काम पूर्ण करेल अशी एक आशा निश्चितपणे त्यांच्यामध्ये असते. त्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये जे प्रसिद्ध असलेले ज्या चार देवता आहेत, ज्या चार महादेवी आहेत, ज्यामध्ये रेणुका माता असेल, सप्तशृंगी माता असेल, तुळजाभवानी देवी असेल, महालक्ष्मी असेल, यांचे जे स्थान आहेत त्यांना फक्त मंदिर किंवा नुसतं पीठ म्हणत नाहीत, तर यांना महाशक्तीपीठ किंवा 3.5 शक्तीपीठ असं सुद्धा म्हणतात.
निश्चितच प्रत्येकाला कुलधर्म आहे, कुळाचार आहे, कुलदेवी आहे. त्यामुळे वर्षातून एकदा का होईना या 3.5 शक्तिपीठातील जी तुमची देवी असेल त्या देवीला पाया पडायला अवश्य गेलेच पाहिजे. त्यामुळे तुमच्या कुळाचे तर रक्षण होतेच, शिवाय तुमचा जो कुळ आहे तो सुद्धा वाढीला लागतो. याच शाक्तपंथामध्ये अनेक महान असे ऋषी, तपस्वी, साधक, भक्त हे निर्माण झाले आणि आजही आहेत. या माता जगज्जननीच्या अनेक काही सिद्ध असे पुराण आहेत, ग्रंथ आहेत, स्तोत्र आहेत, कवच आहेत, पाठ आहेत, जे आजही आपल्या पृथ्वीतलावरती उपलब्ध आहेत. त्यातीलच दुर्गा सप्तशती असेल, देवी भागवत असेल, हे आपले एक स्वतःचं विशिष्ट स्थान यांनी निर्माण करून ठेवलेले आहे. बरं, आपण जरी देवीचे उपासक नसेल किंवा शाक्त पंथाचे आपण उपासक नसेल, आपण कोणत्याही इष्ट देवता किंवा देवीचे उपासक आपण भक्त असो, तरी सुद्धा वर्षातून येणाऱ्या 4 नवरात्री जे येतात त्या चारही नवरात्रीतील हे जे 9 दिवस असतात या 9 दिवसांमध्ये आपण निश्चितपणे देवी भगवतीला प्रार्थना, आराधना, यथाशक्ती आपल्याला जमल अशी पूजा पाठ, हवन किंवा कोणत्याही पद्धतीचे कर्म जे माता भगवती प्रती असेल ते आपण करणं अनिवार्यच आहे. त्या अनुषंगानेच आता गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्री आता सुरुवात होत आहे. म्हणजे चैत्र महिन्याची जी प्रतिपदा शुक्ल पक्षातील येते त्याच्या पहिल्या दिवसापासून म्हणजे प्रतिपदेपासूनच ही चैत्र नवरात्र सुरुवात होते. मग या चैत्र नवरात्रीमध्ये आपण देवीसाठी काय करू शकतो ते आपण आजपासून सुरू होणाऱ्या या विशेष सिरीजच्या भागांमध्ये पाहणार आहोत. पहा, चैत्र नवरात्र जसं की आपल्याला माहिती आहे, मी यापूर्वी पण म्हटलेलं आहे की नवरात्रीचे जे 9 दिवस असतात ते निश्चितपणे देवीची, देवांची उपासना करण्यासाठी हे श्रेष्ठ मानले गेलेले आहेत. जसे की आपल्याला माहिती आहे की पृथ्वीवरती देवतेच्या किंवा देवीच्या लहरी ह्या उत्तम स्वरूपामध्ये किंवा प्रमाण स्वरूपामध्ये उपलब्ध असतात, जेणेकरून त्याचा फायदा आपल्याला निश्चितपणे आपल्या कार्याची सिद्धी प्राप्त करण्यासाठी हा होतो. त्यामुळे या चैत्र नवरात्रीमध्ये देवीची उपासना असेल, खास करून प्रभू रामचंद्राची उपासना असेल किंवा बजरंगबलीची उपासना असेल, याला विशिष्ट किंवा अनन्यसाधारण महत्व आहे. कारण पुराणातील वर्णनानुसार प्रभू रामचंद्र स्वामी हे अयोध्येमध्ये या गुढीपाडव्याच्याच दिवशी रावणाला मारल्याच्या नंतर माता सीताला घेऊन आलेले आपल्याला वर्णन सुद्धा सापडते. रामाच्या स्वागतासाठी अयोध्येतील सर्व लोकांनी त्यांच्या घरामध्ये ही विजयाची गुढी हे प्रस्थापित केलेली होती. त्यामुळे निश्चितपणे असा कालखंड हा रामाच्या सेवेसाठी, हनुमंतन पूजनसाठी किंवा देवीच्या उपासनेसाठी हा सर्वदा श्रेष्ठच मानला गेलेला आहे. या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं की आता रामनवमी सुद्धा येत आहे. या रामनवमीची विशेषता जर आपण पाहिली तर रामाचा जन्म सुद्धा हा चैत्र महिन्यातल्या शुक्ल पक्षामध्येच झालेला आहे, जो नवमी या तिथीला मध्यान्ह कालामध्ये झालेला आहे. त्यामुळे निश्चितपणे प्रभू रामचंद्राच्या प्रती किंवा प्रभू हनुमंत महाराजांच्या प्रती केलेली कोणती साधना, जप, हवन, अनुष्ठान असेल हे सुद्धा विशेष कार्य सिद्धिप्रद असते या कालखंडामध्ये केलेले. देवीच्या बाबतीमध्ये म्हणला तर या चैत्र नवरात्रीमध्ये खास करून अन्नपूर्णा म्हणजे अन्नपूर्णा देवतेला सुद्धा एक विशेष महत्त्व प्राप्त आहे किंवा अन्नपूर्णा देवीचे पूजन हे विशेष मानले गेलेले आहे. अनेक जणांच्या घरामध्ये त्यांच्या कुलाचाराप्रमाणे किंवा त्यांच्या प्रथेप्रमाणे प्रतिपदेपासून म्हणजे चैत्र नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून रामनवमीपर्यंत, काही ठिकाणी चैत्र नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून अक्षय तृतीयेपर्यंत घरातील अन्नपूर्णा देवीचं चैत्र गौरी म्हणून सुद्धा पूजन करण्यात येते. आणि या पूजेची सांगता किंवा उद्यापन, ज्याला आपण कैरीचे पणे म्हणतो किंवा डाळे म्हणतो, याच्या रूपाने ते सुवासिनींना हळदी कुंकू देऊन याची सांगता सुद्धा केली जाते. त्यामुळे तुम्हाला जरी तुमच्या घरामध्ये या चैत्र गौरीचं पूजन करायचं असेल जे अन्नपूर्णा स्वरूपामध्ये केले जाते, तर तुम्ही तुमच्या जवळचे जे ब्राह्मण देवता आहेत त्यांच्याकडून याची मुबलक माहिती निश्चितपणे मिळवू शकता. बरं, आपल्या सर्वांना सहजगत्या कार्य करता येणारे असे पुण्यकार्य जर कोणते असेल जे आपण या चैत्र नवरात्रीमध्ये करू शकतो, तर ते आहे जवळच्या देवीच्या मंदिरामध्ये आपण सहपरिवार सहकुटुंब हे दर्शनाला जाणे. भलेही आपण वर्षातून कोणत्याही दिवशी दर्शनाला गेलो नसाल किंवा देवीच्या मंदिरामध्ये गेलेला नसाल, परंतु या नवरात्रीच्या 9 दिवसातील कोणत्याही दिवसामध्ये तुम्ही सहपरिवार देवीला दर्शनाला जाणे हे सुद्धा पुण्यप्रद मानले गेलेले आहे. बरं, जाताना आम्ही काय करायचं आहे, देवीच्या दर्शनाला तुम्ही जात आहात तर जाताना देवीला पावशेर पांढऱ्या रंगाची मिठाई, देवीला चुडा जो बांगड्यांच्या स्वरूपामध्ये असतो, देवीला यथाशक्ती साडी चोळी किंवा एखादा हिरवा पीस, देवीला गजरा म्हणजे ज्याला आपण म्हणूया फुलांची वेणी, हे सुद्धा आपण एकत्र घेऊन सहपरिवार आपल्या जवळची जी किंवा गावाची जी देवी असेल, ज्या विभागामध्ये तुम्ही राहत असाल त्या विभागाची जी देवी असेल तिला तुम्ही अवश्यपणे जावे. याशिवाय आणखीन जर याच्या पुढील उपाय म्हणला जे देवीच्या पूजनामध्ये केला जातो, तर तुम्ही तुमच्या घरामध्ये 9 दिवसांसाठी अखंड ज्योत ही देवीच्या नावाने प्रस्थापित करू शकता. म्हणजेच काय, तर आपल्याला 9 दिवसांसाठी देवीच्या नावाने अखंडपणे एक दिवा आपल्या देवघरामध्ये स्थापित करायचा असतो, जो तो देवी मा भगवतीचं प्रतीक असेल. आणि या दिव्यासमोर बसून तुम्हाला दररोज कमीत कमी एक माळा तरी देवीचा, जे तुमची इष्ट देवीचा असेल किंवा जे इष्ट देवी असेल ज्याची तुम्ही आराधना करत असाल त्या देवीचा मंत्र तुम्हाला हा याच्यामध्ये करावा लागत असतो. निश्चितपणे सुद्धा तुमच्या घरामध्ये सुख स्थैर्य याची प्राप्ती या केले जाणाऱ्या या दिव्यापुढे केल्या जाणाऱ्या जपामुळे तुम्हाला प्राप्त होते. यानंतरचा आणखीन एक उपाय जर सांगितला तर मित्र सर्वांनाच म्हणेल, प्रत्येकाने तुमच्या घरामध्ये वर्षातून एकदा या नवरात्रीमध्ये असेल किंवा वर्षातून येणार ज्या 4 नवरात्री असतात यातील कोणत्याही नवरात्रीमध्ये असेल तुमच्या घरामध्ये एकदा का होईना हा दुर्गा सप्तशतीचा पाठ अवश्यपणे करा. कारण देवीचे अनेक पद्धतीचे मंत्र असतील, स्तोत्र असतील, यंत्र असतील किंवा काही असे विशिष्ट मंत्र असतील, ते सुद्धा सर्व या दुर्गा सप्तशतीमधूनच बाहेर येतात. त्यामुळे देवी उपासकांसाठी किंवा शाक्त पंथातील प्रत्येक साधकासाठी दुर्गा सप्तशती, इवन मित्र म्हणेल सर्वांसाठीच दुर्गा सप्तशती म्हणजे एका कामधेनूप्रमाणे काम करणारा किंवा कार्य करणारा निश्चितपणे एक प्रमाणित ग्रंथ आहे. पण पहा, या दुर्गा सप्तशतीचे वाचण्याचे नियम किंवा त्याची पूर्वपूजा पद्धती हे खऱ्या अर्थी व्यवस्थित माहिती असणं तितकंच महत्त्वाचं आहे. मार्कंडेय ऋषी विरचित दुर्गा सप्तशती हे अमोघ अस्त्र आहे. यात अनेक पद्धतीचे सिद्ध नव्हे स्वयंसिद्ध असे मंत्र येतात. अनेक पद्धतीचे गुप्त रहस्य उलगडणारे तंत्र या दुर्गा सप्तशतीमध्ये आहे. अनेक पद्धतीचे सिद्ध असलेले यंत्र, शक्तिरूपी मंत्र या दुर्गा सप्तशतीमध्ये लपलेले आहेत. अनेक पद्धतीचे शक्तिशाली हवन स्तोत्र याची सुद्धा माहिती आपल्याला दुर्गा सप्तशतीमध्ये मिळते. एवढंच काय मित्र, याही पुढे जाऊन म्हणेल की दुर्गा सप्तशती जर खऱ्या अर्थी व्यवस्थितरित्या वाचन झालं तर महिषमर्दनीला जागृत करायची ताकद सुद्धा या दुर्गा सप्तशतीमध्ये आहे बरं का. त्यामुळे या पॉवरफुल असलेल्या ग्रंथाला म्हणजे दुर्गा सप्तशतीलाच मुळामध्ये श्रापित केले गेलेलं आहे. का श्रापित केले गेलेलं आहे, मी यापूर्वी म्हटलेलं आहे की बरेचसे मंत्र शिवाने, ज्याचा दुरुपयोग हा दुष्ट लोकांकडनं होऊ नये त्यासाठी अनेक मंत्र असतील, काही स्तोत्र, काही कवच असतात, काही पाठ असतात, त्याला श्रापित केलेले असते, त्याला बंधन लावलेले असते, त्याला किलित केलेले असते. त्याच अनुषंगाने दुर्गा सप्तशती सुद्धा श्रापित आहे, त्याला किलन लावले गेलेलं आहे, त्याला बंधन टाकले गेलेलं आहे की जेणेकरून त्यातील मंत्रांचा किंवा त्यामध्ये उपलब्ध असलेल्या तंत्राचा हा गैरउपयोग होऊ नये, म्हणजे चुकीच्या लोकांकडनं चांगल्या लोकांवरती त्याचा प्रहार होऊ नये यासाठी त्या मंत्राला श्राप दिला गेलेला आहे. त्यामुळे किलीत असलेल्या दुर्गा सप्तशतीच्या व्यवस्थितरित्या उत्कीलन करणे सुद्धा खूप महत्त्वाचे असते, तरच खऱ्या अर्थी या पाठाची किंवा करत असलेल्या दुर्गा सप्तशतीच्या फलश्रुती ही त्या साधकाला मिळते. दुर्गा सप्तशती वाचण्यापूर्वी त्याचं उत्कीलन करावं लागते, त्याचे बंधन हे अगोदर काढावं लागते, त्याच्यानंतर दशदिशांचं बंधन सुद्धा याच्यामध्ये आपल्याला करावे लागते. त्यामुळे खऱ्या अर्थी ही जी सिद्ध विद्या आहे ती एका गुरुमार्फतच त्याच्या शिष्याला म्हणा किंवा एका खऱ्या भगवती साधकामार्फतच त्याच्या अनुयायाला ही दिले गेली जाते. आणि याही पुढे जाऊन मित्र म्हणेल, जे खरे उत्कीलन मंत्र असतात, जे दुर्गा सप्तशतीला उत्कीलित करतात, ते एका खऱ्या देवीच्या साधकाकडे किंवा एका योग्य गुरुकडेच आपल्याला पाहायला मिळतात, कारण ते खऱ्या अर्थी सार्वजनिक करण्यासारखा विषयच नाहीये. त्यामुळे कोणतीही दैवी साधना असेल, अनुष्ठान असेल, हे गुरु मार्गदर्शनाखाली करणे किंवा गुरु मार्गदर्शित किंवा गुरुच्या मुखी असणे हे खूप महत्त्वाचं आहे. इव्हन मित्र म्हणेल नवारण मंत्रसिद्धी किंवा सिद्धकुंजिका स्तोत्र यासारखे काही स्तोत्र आहेत, हे सुद्धा तुम्ही एका गुरुमार्फतच खऱ्या अर्थी घेतले गेले पाहिजेत, तरच त्या साधकाला, त्या भक्ताला त्या स्तोत्र असेल किंवा दुर्गा सप्तशतीसारखे पाठ असेल याची खऱ्या अर्थी जी फलश्रुती आहे ती मिळेल. नाहीतर हे एखादा साधा ग्रंथ वाचून काढण्यासारखेच आहे, यापेक्षा जास्त काही नाहीये. त्यामुळे सप्तशतीचा पाठ अवश्य घरामध्ये करा, परंतु तो योग्य गुरुच्या मार्गदर्शनाखाली किंवा योग्य व्यक्तीकडून त्याची समजून घ्या, then after तुम्ही तो करा. याही पुढील साधना आणखीन जर म्हटला तर तुम्ही तुमच्या घरामध्ये नवचंडीचा पाठ सुद्धा या नवरात्रीमध्ये करू शकता. नवचंडीमार्फत निश्चितपणे तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना याची पूर्ती करायची ताकद या नवचंडीच्या पाठामध्ये आहे. नवचंडी पाठ हा ब्राह्मण देवतेकडनं 10 ब्राह्मणांना एकत्र करून किंवा त्यांच्यामार्फत, ज्याला आपण म्हणूया 10 पद्धतीचे पाठ याच्यामध्ये केले जातात सप्तशतीच्या. नवचंडीचा जो स्वरूप आहे, जो विधी आहे, तो मी तुमच्या स्वतःच्या राहत्या घरामध्ये करणे हे सुद्धा खूप भाग्याचं प्रतीक समजलं जातं. बरं, आतापर्यंत जे सांगितले आहेत ते सर्वांसाठी किंवा इतर लोकांमार्फत केले जाणारे उपाय तुम्ही आतापर्यंत समजून घेतले. बरं, याही पुढील आता जर तुम्ही स्वतः साधना करू इच्छित असाल, समजा तुम्हाला बाहेर मिळणारे जे प्रकाशकांचे कोणतेही ग्रंथ असतील, स्तोत्र असतील किंवा इतर गोष्टी असेल याच्यावरती विश्वास नसेल, त्याच्यामध्ये स्पेलिंग मिस्टेक असू शकतात किंवा शब्दाचा शुद्धीकरण याच्यामध्ये असू शकतं, तर या सर्व गोष्टीमध्ये तुम्हाला जर किंवा या झमेल्यामध्ये जर तुम्हाला पडायचं नसेल तर मी तुम्हाला अनुबोधित करेल की तुम्ही स्वतः तुमच्या घरामध्ये शाबरी कवचचं पठण सिद्ध करा, शाबरी कवचचा पाठ तुम्ही सिद्ध करा. निश्चितप्रमाणे शाबरी कवच हे एका ढालीप्रमाणे त्या भक्ताचं किंवा त्याच्या घरातल्या प्रत्येक सदस्याचं रक्षण करायचं कार्य हा शाबरी कवच एका रक्षक रूपाने करतो. शाबरी देवी ही माता भगवतीचंच एक रूप मानली गेलेली आहे. शाबरी देवीवर मी एक वेगळा व्हिडिओ यापूर्वी सुद्धा बनवलेला आहे किंवा शाबरी कवच किंवा शाबरी देवीबद्दलची माहिती सुद्धा मी यापूर्वीच्या काही एपिसोडमध्ये दिली गेलेली आहे. त्यामुळे पहा, समजून घ्या की शाबरी देवी ही तुम्ही कोणत्याही पद्धतीमध्ये कोणत्याही देवी देवतेची साधना करत असाल किंवा तुम्ही कोणत्याही पद्धतीचे तंत्र मंत्र अनुष्ठान करू शकत असाल किंवा करत असाल तर तुमच्याकडे एखादं वज्र पद्धतीचं कवच हे सिद्ध असणं खूप महत्त्वाचं आहे, जे तुमचं स्वतःच्या शरीराचं, तुमच्या आसपासच्या वातावरणाचं, तुमच्या परिवाराचं हे रक्षण करणारं असू शकेल किंवा असावे अशा पद्धतीचं कवच म्हणजे हे शाबरी कवच निश्चितपणे ठरते. ते त्या साधकाची सर्वतोपरी त्याच्यावर येणारी बाधा असेल, संकट असेल, त्याचं निराकरण हे बाहेरच्या बाहेर करून टाकायची ताकद सुद्धा हे शाबरी कवच ठेवते. त्या साधकाचे, त्याच्या घरातील प्रत्येक सदस्यांचे गुप्त रूपाने संरक्षण करायचं कार्य हे शाबरी कवच निश्चितपणे करते. त्यामुळे तुम्हाला या नवरात्रीमध्ये जरीही देवीच्या बद्दल कोणत्याही पद्धतीचं तंत्र म्हणा किंवा इतर गोष्टी किंवा ग्रंथ वाचन किंवा सप्तशतीचा पाठ असेल किंवा श्रीमद देवी भागवत असेल किंवा नवचंडी असेल, समजा तुम्हाला वेळ नसेल किंवा वेळेच्या कमतरतेमुळे तुम्ही ह्या सर्व गोष्टी करू शकत नसाल तर निश्चितपणे तुमच्याकडे प्रमाणित असं शाबरी कवचचा पाठ तुम्ही या नवरात्रीमध्ये सिद्ध करू शकता, ज्याची ताकद अनेक पटीने वाढलेली या नवरात्रीमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे जर तुम्हाला स्वतःची सुरक्षा स्वतः करायची असेल, घरातल्यांची सुरक्षाही तुम्हाला स्वतः करायची असेल, जी माता जगदंबा माता शाबरी देवीच्या कृपेने शाबरी कवच सिद्ध करून हे तुम्ही करू शकता. आणि हे शाबरी कवच सिद्ध कसे करायचे ही शिकवणारी जी दीक्षा आहे, जी ऑनलाईन पद्धतीने झूम ॲपद्वारे दिली जाते, ही येणाऱ्या 13 एप्रिलला मी आता आयोजित केलेली आहे. तुम्ही येणारी 13 एप्रिल 2024 म्हणजे शनिवारी या शाबरी कवचच्या दीक्षेमध्ये निश्चितपणे सहभागी होऊ शकता. या दीक्षेमध्ये तुम्हाला मुळात शाबरी कवच हे कसे सिद्ध केले जाते, शाबरी कवच सिद्ध करताना कोणता गुप्त विधी याच्यामध्ये केला जातो किंवा कोणता गुप्त असा संकल्प शाबरी कवचमध्ये वापरला जातो आणि शुद्ध स्वरूपाचं शाबरी कवच तुम्हाला या शाबरी कवचच्या दीक्षेमध्ये दिले जाते. अशा सर्व गोष्टी तुम्हाला शिकवल्या जातात. इव्हन त्याचं रेकॉर्डिंग सुद्धा तुम्हाला सेकंड डेला भेटलं जातं, जे तुम्ही येणाऱ्या भविष्यकाळामध्ये रेकॉर्डिंग पाहून तुम्ही तुमच्या घरातला प्रत्येक सदस्य हा शाबरी कवच येणाऱ्या सिद्ध मुहूर्तावरती हा सिद्ध करू शकतो. अधिक माहितीसाठी तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता. त्यामुळे या चैत्र महिन्यातल्या सुरुवात होणाऱ्या चैत्र नवरात्रीमध्ये फुल नाही फुलाची पाकळी काही करण्याचा प्रयत्न करा, परंतु करा. तुम्ही ज्या गोष्टी देवीप्रती कराल निश्चितपणे आई भवानी हे तुमच्या सर्व इच्छा, आकांक्षा, आशा याची तृप्ती करणारी, त्या पुरवणारी हे सिद्ध होणारच आहे. त्यामुळे या चैत्र नवरात्रीबद्दल चालू केलेल्या या सिरीजमध्ये आजच्या या पहिल्या भागामध्ये आपण आज इथेच थांबणार आहोत. या सिरीजचा दुसरा भाग सुद्धा लवकरच येईल. आशा आहे आजच्या या भागामध्ये दिलेली जी माहिती आहे हे तुम्हाला आवडलेली असेल आणि निश्चितच ही माहिती तुमच्या ज्ञानामध्ये सुद्धा भर पाडणारी असणारी आहे. त्यामुळे जसा हा चॅनल तुमच्यापर्यंत पोहोचला तो इतरांपर्यंत सुद्धा पोहोचू द्या. त्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन माहितीचा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनमोजी आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.